नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. मी आता आहे सासवड शहरातील नवीन प्रशासकीय इमारत येथे. कचेरी म्हणजे ज्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याचं राजकारण खऱ्या अर्थाने फिरतं असं मानलं जातं, त्याच नवीन प्रशासकीय इमारतीत रोज हजारो नागरिकांशी, शेकडो नागरिकांशी संपर्क येणारे वकील, स्टॅम्प वेंडर्स ही जी आहेत यांच्या खऱ्या अर्थाने तालुक्याचा सर्वंकष अभ्यास झालेला असतो, त्यासोबतच सासवड शहराचा देखील अभ्यास झालेला असतो असं मानलं जातं. तर त्यांच्याशीच आपण बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत आहेत संदीपजी जगताप. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की सासवडचा निवडणुकीचा जो रणसंग्राम चालू आहे त्या बाबतीत त्यांचं मत काय. नमस्कार.
नमस्कार.
सासवड नगर परिषदेची निवडणुकीचा आता रणधुमाळी सुरू झालेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी चुरस आहे आणि नगरसेवक पदासाठी देखील. काय वाटतं, कोण होईल यावेळेला नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष पदासाठी चुरस वगैरे काही नाही, काकीच होणार नगराध्यक्ष.
बर बर
त्यांचं काम आहे इथनं मागं. आदरणीय काकांच्या पासनं आम्ही काम करतोय आणि काकांचं या सासवड शहराला लय मोठं योगदान आहे. त्यांच्या ह्यांनी सासवडमधला बराच प्रगती झालेली आहे. नगर महाराजांचा पुतळा, ते शिवाय वीर धरणावरनं पाण्याची जी लाईन आणली काकांनी, त्यामुळे ह्या सासवडचा विकास झाला आहे. बरं, ती पाईपलाईन सगळ्यात कमी वेळेत त्यांनी आणली, त्याची लिमका बुकात नोंद आहे आणि त्या चंदू काकांच्या घराचा सासवड शहरासाठी मोठं योगदान आहे. त्यामुळे दुसरं कोण नगराध्यक्ष होऊ शकत नाही आणि चुरस वगैरे काय नाही आहे. इथनं मागं कधीच मतं नाही पडली, एवढ्या मतांनी काकी निवडून येतील.
बर. आमदार योगेश टिळेकर हे ज्यावेळी उमेदवारी जाहीर करण्यासाठी आले होते तर ते म्हटले की प्रथमच कमळ फुलेल. काय वाटतं?
100%, काहीच प्रॉब्लेम नाही त्यात.
बरं, लाडक्या बहिणीचा जो इफेक्ट आहे तो इथून मागं लोकसभा, विधानसभा या निवडणुकांमध्ये देखील जाणवला आहे. त्या योजनेचा इफेक्ट सासवडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जाणवल?
जाणवेल ना, 100% जाणवेल, 100% जाणवेल.
सासवड नगर परिषदेचा एकंदरीत कारभार बघितला तर तुम्ही आता पहिल्यापासून सासवड बघताय, बदलतं सासवड तुम्ही बघितलंय. 4 वर्षामध्ये प्रशासक च्या हाती कारभार होता आणि 4 वर्षापूर्वीचं सासवड, 4 वर्षाच्या आतील सासवड प्रशासकाच्या हाती कारभार असणार, काय बदल जाणवतोय?
जसं प्रशासक आलं आहे तसं लोकांची कसलीच कामं होत नाही नगरपालिकेत. ना पाण्याचं काम होत नाही, कसलं परमिशन आणायला गेलं तर मिळत नाही, मृत्यूचे दाखले मिळत नाही, जन्माचे दाखले मिळत नाही. तिथं सगळी मोनोपॉली झालेली आहे. आणि इथला जे विरुद्ध गट आहे तो तिथं त्यांचे एजंट मांडलेत त्यांनी, ते एजंट कुणाचं काम करायचं आणि कुणाचं करायचं नाही हे ते ठरवतात. आणि तिथले जे प्रशासक किंवा जे अधिकारी आहेत ते विरुद्ध पार्टीला फॉर असतात. आणि काल
आता काय किती कसं राहील, पक्षीय बलाबल कसं राहील नगरसेवक आणि नगराध्यक्ष?
नगराध्यक्षाचं तर मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की ते उच्चांकी मताने निवडून येतात काकी आणि सगळं एकतर्फी मॅच होईल असं मला वाटतंय.
मॅच. सासवड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू झाली. काय वाटतं एकंदरीत या वेळेला नगराध्यक्ष कोण होईल?
माझ्या वैयक्तिक आकलनानुसार किंवा मी कचेरीवर येतो, इथं बघतो लोकांची चर्चा, यामध्ये आनंदी काकी जगताप ह्या चांगल्या मताधिक्याने नगराध्यक्ष होईल यात तीळ मात्र शंका नाही.
आनंदी काकीच का?
कारण की आनंदी काकींचा विषय असा आहे, आनंदी काकींच्या आदर नाव लागतं चंदू काका. चंदू काकांचा त्यांनी वारसा आणलेला आहे, तोच वारसा sanjay jagtap यांनी आणला. आणि काकी ह्या सर्वश्रुत आहेत. पहिल्यांदा पण ते नगराध्यक्ष होत्या, त्यांनी त्यांचं काम बघितलेलं आहे, काकांचं सगळ्यांनी काम बघितलेलं आहे. काकां एवढी म्हणजे जर काका जेव्हा होते त्यावेळेस ते नगरपालिका स्वतःचं कुटुंब म्हणून जपत होते. आता काका गेल्यानंतर त्याची उणीव जाणवते की काय प्रकार होतो हा प्रकार. नगरपालिकेमध्ये जर बघितलं आता जे आता आता हे काढाय नको, तर मागच्या वेळेस बोर्ड लागले होते sanjay jagtap गेल्यानंतर, इलेक्शनला पराभूत झाल्यानंतर विरोधकांनी लावले होते नगरपालिकेवर की दहशतमुक्त पुरंदर. खरी दहशत कुणाची हे काल नगरपालिकेत कळलं. म्हणजे कसं करायचं की आता मी या जगतापांचाच पाहुणा आहे, पण हिथं यायचं आणि जगतापांना नावं ठेवायची, जगतापांना नावं ठेवली की मोठं होतं. जसं पवार साहेबांना नावं ठेवलं लोक मोठे होतात, तसं जगतापांना नावं ठेवले की मोठं झालं, असा इथला प्रकार आहे. त्यामुळे जगतापांना नावं ठेवून हा फायदा होणार नाही. तुम्ही विकासाची कामं करा, विकासाचे मुद्दे घ्या. जातीय ते निर्माण करायची, चुकीचे स्टेटमेंट करायचे, बॅनरबाजी करायचं, हेच यांचं राजकारण आहे. स्वतःचे पैसे करायचे, स्वतःचे पैसे भरायचे, बस, बाकी काही नाही. हे टेंडर घ्या, ते टेंडर घ्या, असे प्रकार चालतात.
कोण करतंय हे राजकारण?
आता विरोधी पक्ष, दुसरं कोण करणार आहे? हाच प्रकार ते चालतात ना. बॅनर कोण लावते लोकांना कळते. मी तर आता खूप वर्ष झाले मी ते सासवडमध्ये राहतोय, मला कधी कुठल्या जगतापांचा त्रास नाही झाला. कुठल्या इथले जे पुरंदरमधले नागरिक आहे, कुठल्या जगतापांचा त्यांना त्रास झाला नाही. उलट इथलेच लोकल आहेत, हेच त्रास देतात, हे दादागिरी करणार आणि प्लस नाव जगताप फाडणार किंवा जगताप दादागिरी करतात, हे चुकीचं करतात ना. तुम्ही बघा ना इथं नक्की कुणी काय केलंय. आता स्वच्छता मोहिमेमध्ये सुद्धा सासवड नगरपालिकेला प्रथम क्रमांक आला, हे दाखवतात की इकडे खराब आहे, तिकडे खराब आहे. तुम्ही पण नगरसेवक आहात ना, तुम्ही काय करताय? फक्त तुमचं फक्त एवढंच काम आहे का अशा पद्धतीने करणं?
म्हणजे विरोधातले जे नगरसेवक आहे ते टीका करताय असं म्हणायचं तुम्हाला?
हा, विरोधातले नगरसेवक फक्त टीका करतात, पण त्यांनी काय केलं? आता जे आत्ता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांनी त्यांच्या काळात काय केलंय त्यांच्या प्रभागामध्ये दिसतंय कुठलं?
कोण आहे आता?
सचिन भोंगळे जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यांनी काय केलंय आत्तापर्यंत? त्यांच्या प्रभागामध्ये काय केलं? शांत बागेची भूमिका घेतली, काही केलं नाही. फक्त मला नगराध्यक्ष व्हायचंय. वैयक्तिक ह्याच्या पोटी वैयक्तिक तुमची इच्छा असेल त्यामुळे आहे. लोकशाही प्रत्येकाला अधिकार आहे, लोक ठरवतील.
गेल्या 4 वर्षामध्ये सासवड नगर परिषदेमध्ये प्रशासकच्या हाती कारभार आहे, त्याच्या अगोदर नगराध्यक्ष, नगरसेवक म्हणजे लोकप्रतिनिधींच्या हाती होता. काय फरक जाणवला 4 वर्षा अगोदरचं सासवड आणि ह्या 4 वर्षातील नगर मुख्याधिकारी किंवा प्रशासकाच्या हातील कारभार असणारं सासवड, काय जाणवलं?
नाही, प्रशासकाच्या अधिक हातामध्ये कारभार आला की सर्वसामान्य जनता आहे त्यांना या अडचणी येणार. फॉर एक्झाम्पल, मी माझ्या प्रभागामध्ये राहतोय, मला काय अडचण, मी प्रभाग क्रमांक 6मध्ये राहतोय.
किती नंबर प्रभागामध्ये राहतो?
आमच्या प्रभागामध्ये जे असेल आम्ही त्यांना सांगतो, ती कामं करून द्यायची होती आम्हाला. पण आता विषय असा झाला की कोणच तिथं नाही, वरचं प्रशासक कुठली गोष्ट ऐकत नाही, हे होणार नाही ते होणार नाही, त्यांच्या मनमानी कारभार चाललाय, अशा पद्धतीने होत आहे.
एकंदरीत मध्यंतरी एक कल होता की नोकरशाही लोकशाहीला बाधा ठरते आणि सासवडचा विकास प्रशासकामुळे खुंटलाय. काय खरंच जाणवतं का सर?
100% त्यात काही वावगं काहीच नाही आहे. लोकप्रतिनिधी नेमतात कशाला? जी आपली राज्यघटना आहे त्यामध्ये संकल्पनाच केलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आहेत जिथं नगरसेवक अध्यक्ष निवडून येतात, हे लोकांच्या समस्या प्रशासनामध्ये मांडतात आणि त्यांच्याद्वारेच कामं होतात. प्रशासक आलं की काही मोजक्या लोकांची कामं होतात, सर्व मान्य आहे. भ्रष्टाचार होतो, तुम्हाला सँक्शनला पैसे लागतात, लोक फक्त बोलत नाही, जे आहे ते आहे.
प्रशासकांनी भ्रष्ट कारभार करण्यापेक्षा त्यांनी तिथे एजंट नेमलेत आणि ते एजंटांमार्फत कामं करतात.
बर
डायरेक्ट स्वतः थेट कुठल्याही माणसाचं काम केलं जात नाही आणि त्या लोकांकडनं जे एजंट नेमलेत ना ते पैसे ठरवतात किती घ्यायचे ती, अशा पद्धतीने काम केलं जातं नगरपालिकेमध्ये.
बर बर. म्हणजे म्हणजे प्रशासकाच्या काळामध्ये नगर परिषदेत एजंटांचा सुळसुळाट झालाय.
एजंटांचा सुळसुळाट झालेला आहे तिथं.
बर.
हां,
काय जो आत्ता जो कारभार आहे, मग मला काय म्हणायचं की आता सांगितलं जातं की सासवड शहरामध्ये रस्त्यांची कामं होत नाहीये, स्वच्छता केली जात नाहीये, हा सगळा दोष एका अर्थाने नगर परिषदेवरती ढकलला जातोय. पण खरं यामागचं काय कारण असं?
प्रशासनाचं हे सगळं चुकीचे निर्णय हे आहेत ना, जे त्यांचे कामगार आहेत त्या कामगारावर त्यांचा अंकुश नाही.
प्रशासकाचा कामगार अधिकाऱ्यांवरती अंकुशच नाही.
हां, अंकुशच नाही आहे. आता या कचऱ्याच्या गाड्या तिथनं नगरपालिकेतनं येत आहेत, आता जिथं जायला पाहिजे तिथं जात नाही.
तुम्ही आता सहकार महर्षी स्वर्गीय चंदूकाका जगताप हे जवळून बघितलेले आहेत. काकांच्या बद्दल असं सांगितलं जायचं की काका म्हणजे शिस्त.
काका म्हणजे ग्रेट, काका म्हणजे ग्रेट, काकांसारखा माणूस होणे नाही. आणि काकांमुळेच हे सासवड. कोणी किती काही जरी म्हणलं तरी चंदू काका म्हणजे चंदू काका, आम्ही चंदू काकांचेच कार्यकर्ते.
एकंदरीत आता जो कल आहे तो आपण बघतोय की जे भाजपच्या बाजूने जो आहे कल आणि त्यासोबत नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत देखील ठामपणे सांगितलं जात आहे की नगराध्यक्ष ह्या आनंदी काकी जगताप ह्याच होणार आहेत आणि त्या आत्तापर्यंतच्या जे काही लीड आहे किंवा जे बहुमत आहे त्याचं रेकॉर्ड तोडून होतील असं देखील सांगतात ते.
तर एकंदरीत ह्या आहेत प्रतिक्रिया सासवडची जी कचेरी आहे या ठिकाणच्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूजच्या माध्यमातून सासवड नगर परिषदेचा रणसंग्राम या बाबतीत आपण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.